आचठ ठळक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व वैजापूर तालुक्यातील आचलगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील मैदान उपलब्ध करून देण्यात यावे या मागणीसाठी शालेय समितीच्या वतीने विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले जिल्हा परिषद शाळेतील मुलांना योग्य मैदान दिले तर नक्कीच शाळेतील मुलं पुढे जाईल अशी या शालेय समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले या निवेदनामध्ये शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकर कोकटे उपाध्यक्ष पांडुरंग वाघचोरे सदस्य बाळू सुराशी संदीप दग संदीप कंकाळ गणेश रायभन बिडायत राजू निक्कम प्रकाश नानावरे दादासाहेब निक्कम ज्ञानेश्वर तुपे संतोष भारती नवनाथ जाधव नितीन निक्कम गणेश गायके विश्वर वैद्याके योगेश कोळशे रामदास हराळ कैलास कोकाटे रामदास चोबे अशोक जाधव यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिकांची निवेदन दिले नमस्कार माझं नाव प्रभाकर किशोर कोकाटे ना राहणार नाव तालुका राजापूर जिल्ह्याच्या पद्धतीने संभाजनगर विषय माझा असा आहे की मी शालेय कमिटी आज पुरशे आमची शाळा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा याच्यामध्ये पहिला नंबर आला असता पण अधिकाऱ्याच्या कारणास्तव पहिला नंबर आला नाही तो तिसरा नंबर आला मुलांना क्रीडा नसल्यामुळे आमची खूप शोकांतिका झाली आणि आमचा नंबर पण नाही आला आम्ही सर्व सदस्य मिळून एक वर्ष झाले तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब बी ओ साहेब यांना पत्र दिलं यांनी कुठलीही कारवाई नाही केली आणि एक वर्ष असेच वाया घातले त्याच्यानंतर असं जर अधिकारी आपल्याला वेळेमे जर असे मार्गदर्शन करत असले तर जिल्हा परिषद कर्तव्य शाळा नक्कीच बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि यांची शंभर टक्के कुठंतरी दलाली चालू आहे या दलालीमुळं शंभर टक्के आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेचं नुकसान आणि माझं एकच म्हणणं आहे वरून कलेक्टर साहेबांना की नक्की वेळोवेळी या अधिकाऱ्यावर लक्ष द्यावा आणि शाळेचे प्रश्न लवकरात लवकर सुटावे आणि आमची शाळा जर आम जिल्ह्यात तिसरी येते तरी आमची काम करू नाही राहिली एक वर्षपूर्ण बाकीच्या शाळा संपूर्ण बंद पडायच्या टायमाला माझी शाळेतच ॲडमिशन जर मी केले असते तर पाच गावच्या शाळा बंद पाडल्या असत्या कारण की शिक्षणावर लक्ष दिलं तरच ते विद्यार्थी घडू शकतात नाहीतर विद्यार्थी जे शंभर टक्के रानावणातच फिरतील हे सगळी चूक पूर्णपणे अधिकाऱ्याचीच आहे मी तर म्हणतो आमचे तहसीलदार जराड सा कलेक्टर व बी डी ओ यांनी निष्काळजीपणामुळे काळजीपणामुळे आम्हाला न्याय भेटत नाही याच्यामुळं मी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी सकाळी दहा वाजता आम्ही अध्यक्ष व सर्व सदस्य चेअरमन आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला की पाण्याच्या एकदम जुन्या टाकीवर जाऊन आम्ही आत्मदानाचा जा इशारा दिला व आज त्यांना पत्र दाखल केले लवकरात लवकर आमची काळजी करावी यांनी नाहीतर पुढचा पाऊल वेगळाच होईल झाल्याशिवाय राहणार नाही कारण देशाचे देश स्वतंत्र झाला भगतसिंग राजगुरू महात्मा गांधी ह्या लोकांनी काय केलं आणि आत्ताचे अधिकारी लोक काय करत आहेत हेच सगळ्यांनी जाणीव घ्यायला पाहिजे आजच्या अधिकाऱ्याचा प्रश्न सगळा ल शासकीय कामावर लक्ष द्यायचं नाही मुलं घडवले तरच भारत घडेल नाहीतर मुलं झिरो होऊन जातील आणि जुने जे इंग्रजांचे दिवस आहे ते शंभर टक्के या अधिकाऱ्यामुळे आल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि नक्कीच आमच्या शासनाने नक्की आमच्या शब्दाला मान द्यावा व अधिकाऱ्याला सुनावणी करावी एवढीच बोलून मी अध्यक्षाच्या वतीने संपवतो जय हिंद जय भारत